नेवासा तालुक्यातील सलाबतपूर येथील रयत शिक्षण संस्थेमध्ये सन दोन हजार तीन दोन हजार चार या वर्षी शिकत असलेल्या दहावीच्या विद्यार्थ्यांनी दिनांक दहा रोजी सकाळी दहा वाजता स्नेहमेळाव्याचं आयोजन केलं होतं. या स्नेहमेळाव्याचे आयोजक सलाबतपूर रयत शिक्षण संस्थेचे माजी विद्यार्थी अस्लम पटेल यांनी केलं. या मेळाव्याचं औचित्य साधून दोन हजार तीन दोन हजार चार साली एकत्र शिकत असलेल्या दहावीच्या विद्यार्थ्यांनी जुन्या आठवणींना उजाळा देत आनंदामध्ये हा मेळावा संपन्न केला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी व्यासपीठावर यादव सर उपस्थित होते, तर व्यासपीठावर Kardak sir, Ghadge sir, Bhosale sir, Khatik sir, Sandeep Bankar sir, Karale sir, Philip Pawar, Jape मामा, आसिफ पटेल फोटोग्राफर, सागर शिंदे हे माजी शिक्षकही उपस्थित होते. यावेळी स्नेहमेळाव्याप्रसंगी राष्ट्रगीतानं कार्यक्रमाला सुरुवात झाली. त्यानंतर मान्यवरांचं स्वागत करण्यात आलं. अध्यक्षांच्या हस्ते आणि मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात झाली. माजी विद्यार्थ्यांनी आपल्या शालेय जीवनातील गोड अनुभवांना उजाळा दिला, तसेच शालेय जीवनामध्ये घडलेल्या सर्व गोष्टींना हसत खेळत उजाळा दिला. यावेळी गणेश शिंदे, चांगदेव पेहरे, गणेश कोहक, विकास कपिले, कैलास दळे, अभिजित कोऱ्हाडे, निखिल दिवाकर, संकेत चुत्तर, गोरख विधाटे, मनोज देशमुख, विजय मोकळ, राहुल देशपांडे, आसिफ कादरी, महेश वडांगळे, अस्लम पटेल, रवी काटे, विजय बर्वे, हरिभाऊ विधाटे, सोमनाथ जगधने, आरिफ शेख, साईनाथ वाघुले, गोरख शिरसाट, बिलाल पठाण, रमेश कर्डक, समीर सय्यद, सत्यभामा भगत, निर्मला निकम, समिंद्रा नवले, विद्या तांगडे, अनिता पवार, अर्चना बर्वे, अश्विनी साबळे, प्रमिला बर्वे, वर्षा साळुंके, सुरेखा भगत, भारती भगत, रेणुका गादे, वंदना काळे, योगिता पिसे, सोनाली खंदारे, रेखा तांबे, अर्चना निकम, मीना नजन, वच्छला काळे आदींसह माजी विद्यार्थी आणि शिक्षकवृंद मोठ्या संख्येने उपस्थित होते. याप्रसंगी कर्डक सर, यादव सर आणि गणेश शिंदे यांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या.
शिक्षक घड देणारी संस्था आहे. रयत शिक्षण संस्थेत मुलगा मुलगी टाकली म्हणजे त्याचा विकास झाल्याशिवाय राहत नाही, एवढी माहिती मला आहे. आणि तुम्ही पण आपले मुलं मुली जास्तीत जास्त कसे शिकतील हे बघायचं आहे. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलेलं आहे, शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे आणि ते पेल्यानंतर माणूस गुरगुरल्याशिवाय राहत नाही. सावित्रीबाईंनी काय सांगितलं? सावित्रीबाई फुलेंनी पहिली भारतातील स्त्री शिक्षिका आहे. सावित्रीबाईंनी सांगितलेलं आहे, फक्त नट्टा पट्टा चट्टा करायचा नाही, तर आपल्या अंगामध्ये शिक्षण असणं महत्वाचं आहे. आपले मुलं मुली घडवणं अतिशय गरजेचं आहे, हे आपल्याला सावित्रीबाईंनी सांगितलं. दुसरी विशेष गोष्ट म्हणजे आमच्या या मुलींना, या समोर बसलेल्या भगिनी आहेत, यांना एकच गोष्ट सांगू इच्छितो आणि आमच्या मित्रांना एकच गोष्ट सांगितो की आपण सर्वांनी प्रथमतः आई वडिलांना जीव जास्तीत जास्त जीव लावायचा आहे, मुलींनी सासू सासऱ्यांना जास्तीत जास्त जीव लावायचा आहे. आता आम्ही या ठिकाणी.
कार्यक्रम पाहिले, एक तुमच्यामधला असणारा उत्साह पाहिला आणि तो पाहिल्यानंतर अतिशय मन भारावून गेलं आणि सर्व जुन्या ज्या आठवणी आहेत त्या जुन्या आठवणींना उजाळा मिळाला. ती शाळा, ती त्या ठिकाणी असणारे विद्यार्थी आणि त्यावेळेची परिस्थिती हा जर विचार केला तर खरोखर आज फार बदल झालेला आहे या ठिकाणी. तो काळ आणि त्यावेळेस शिक्षकांचं आणि विद्यार्थ्यांचं जे नातं होतं, जे प्रेम होतं, निष्काम अशा प्रकारचं प्रेम, कुठली अपेक्षा नव्हती, त्या पद्धतीचं या ठिकाणी तुम्ही चांगल्या प्रकारचं नियोजन केलं. सगळ्यांनी आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त केलं. आता या ठिकाणी प्रारब्धाचा भाग असतो, नशिबाचा भाग असतो, त्याप्रमाणे काही शिकून मोठे झाले, काही उच्च पदाला गेले, काहींना नाही जमलं प्रारब्धामुळं, कोणी शेतीमध्ये असेल, कोणी व्यवसायामध्ये असेल, कोणी नोकरीमध्ये असेल, त्या काळानुसार परिस्थितीनुसार प्रत्येकाने आपली प्रगती केलेली आहे. आणि तुम्ही सर्वजण आज चांगल्या पद्धतीनं स्टेबल झालेले आहात. तुमच्या बोलण्यावरून, तुमच्या परिचयावरून असं दिसतं की कोणी व्यवसायामध्ये आहे, कोणी नोकरीला आहे, कोणी धंद्यामध्ये आहे, उच्च पदावर आहेत. मॅडमने सांगितलं त्या जिल्हा परिषद सदस्य आहेत, राजकारणामध्ये असतील, धार्मिक क्षेत्रामध्ये असतील, प्रत्येक क्षेत्रामध्ये ज्याच्या त्याच्या पद्धतीनं ज्याने त्याने विकास केलेला आहे. शेती क्षेत्रामध्ये असेल, मी जाऊन पाहिलं मॅडमच्या घरी अतिशय उत्कृष्ट शेती आहे, छोटी आहे, थोडी आहे, परंतु अतिशय सुंदर आणि चांगल्या पद्धतीचे केलेलं आहे. तुम्ही सर्वांना एकच विनंती करेल की आपण ज्या ठिकाणी आहोत, ज्या व्यवसायात आहोत किंवा जे पद आपण भूषवत आहोत त्या ते चांगल्या प्रकारे प्रामाणिकपणे जर आपण श्रमपूर्वक केलं तर निश्चित आपल्याला यश मिळेल अशी अपेक्षा करतो.
म्हणलं तर आपले भोसले सर सरांपासून सुरुवात करतो. ते आम्हाला पाचवीला इंग्लिश आणि पुढे चालून त्यांनी आम्हाला काही दिवस हिंदी पण शिकवलं आणि त्यांची एकदम कॉमेडी, म्हणजे ते शिकवताना एकदम कॉमेडी करून शिकवायचे. त्याच्यानंतर एखाद्याला जर काही शिक्षा करायची असली त्यांची एक स्टाईल होती, ते अशी बुक्का धरायचे आणि बगल्यातून बाहेर काढायचे, बरोबर.
तर त्याच्यामुळे काय होतं, जो विद्यार्थ्याला जो धाक होता की आपल्याला मारते का मारते का नाही, नंतर तोच विद्यार्थी काय करायचा, शिक्षा करणार, म्हणजे ज्याला शिक्षा होणार होती तोच काय व्हायचा, ऑटोमॅटिक हसायचा. म्हणजे हसण्यातून जे शिक्षण ते दिलं ते दिलं आम्हाला भोसले सरांनी. दुसरं आहे, आता एन सी सी नव्हते आपल्याला, पण एम सी सी आपल्याला होते. एम सी सीचं शिक्षण दिलं आपल्याला धाडगे सरांनी. आणि मला असं वाटतं मराठी पण तुम्ही काही दिवस आणि इतिहास इतिहास भूगोल सुद्धा आम्हाला काही वर्ष तुम्ही काय केलं आम्हाला शिकवलं. आता डिसिप्लिनच्या बाबतीत आता एम सी सी म्हणजे त्याच्यामध्ये डिसिप्लिन आलीच. मग आता सर्व डिसिप्लिन युक्त काय केलं आम्हाला शिक्षण धाडगे सरांनी दिलं. आणि कर्डक सर कर्डक सर समोर पाहिलं म्हणजे काय, आता सगळ्यांना काय डोक्यात येणार हे आपल्याला काहीतरी एक तर काम सांगणार नाही तर फटके देणार, बरोबर. मग ते सरांनी काय करायचं, सर त्यांच्या शैलीमध्ये सुद्धा मराठी किंवा बाकीचे कोणते विषय असेल त्यांचा ते एकदम उत्कृष्टपणे ते शिकवायचे. शाळेपुढे काही जर अडचण आली ते ग्रामस्थांच्या मदतीने या शाळेतील सर्व अडचण सोडण्याचं, कारण ते स्थानिक असल्यामुळं, गाडगे सर स्थानिक असल्यामुळे शाळेची अडचण सोडण्यात ते काय करायचे, मदत करायचे. आपला सर्वात कमी कालावधी लाभला तो म्हणजे यादव सरांचा, कारण ते आपल्याला शिकवायला नव्हते, मग ते पर्यवेक्षक या पदावर आपल्याकडे काय झाले, कार्यरत झाले होते. तरी त्यांनी मग त्यांचं काम राहायचं प्रत्येक सरांचा तास ऑब्झर्व करणे, बरोबर आहे की नाही, प्रत्येक ओरांड्यामध्ये.
एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी मंगेश निकम, नेवासा.